आरपीआय A गटाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वडूज इथे उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. Republican party of India एक गटाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती वडूज इथे मोठ्या उत्साहात पार पडली. Republican party of India A गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेच्या पूजनासाठी येथील एस टी स्टँड परिसरात भव्य मंडप उभारण्यात आला होता. निळे पताके, निळे झेंडे एस टी स्टँड परिसरात लावण्यात आले होते. बौद्ध समाजाचे भाग्यवंत व जगताप यांच्या वतीने मानवंदना व बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोजभाऊ कुंभार, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, प्रतीक बडेकर, काका बनसोडे, बनाजी पाटोळे, गणेश ओडसे, तानाजी वायुदंडे, तुषार बेले, ओंकार चव्हाण, महिला नगरसेविका शोभा बडेकर, रिपब्लिकन एक चे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, I T सेलचे जिल्हा अध्यक्ष विशाल भाऊ भोसले, युथचे जिल्हा सचिव अनिल उमापे, तालुका उपाध्यक्ष विजय बनसोडे, खटाव तालुका कार्याध्यक्ष सचिन भंडलकर, युथ तालुका अध्यक्ष अमोल बुधावले, निलेश जाधव, अतुल घोणे, कोषाध्यक्ष निलेश अघेडकर, तालुका सल्लागार विजय यादव, वडूज शहर अध्यक्ष प्रशांत भोंडवे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष उषाताई जाधव, प्रभारी तालुका अध्यक्ष ज्योतिताई जाधव, संयोगिता जाधव, वैभवी जाधव, संजना जाधव, हिरकणी जाधव, तन्वी भोंडवे, धनाजी दुबळे, शरद मिस्त्री, अक्षय थोरवे, खटाव तालुका सचिव रोहित भिलारे, सर्व पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दुपारी मिस्टर भोजन देण्यात आले. रात्री महामानवाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, टायगर ग्रुपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शैलेश बाबा जाधव यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीमध्ये पारंपरिक मर्दानी दानपट्टा, हलगी अशा पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. वैभव कोळी यांनी सूत्रसंचालन केले. नगरसेवक प्रतीक बडेकर यांनी आभार मानले. Bureau report, Lokrashtra.